बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा सध्या तुरुंगात आहे. आता वाल्मिकला पोटदुखीचा त्रास सुरू झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं, पण तिथे स्वतंत्र अशी खोली असताना सुद्धा त्याच्यावर मिनी ICU असलेल्या सर्जिकल वॉर्डमध्ये उपचार सुरू असून त्याच्यावर सो कॉल्ड स्पेशल ट्रीटमेंट सुरू असल्याचं सुद्धा समजतंय. एवढंच नाही तर त्याच्यामुळे बाकीच्या काही रुग्णांची जागा सुद्धा बदलली असल्याचं समजतंय. सुरक्षेच्या नावाखाली हे सगळे प्रकार केले जात आहेत, पण तुरुंगाच्या बाहेर ही असली कसली VIP treatment देऊन सुरक्षा? मुळात कराडसाठी हे असले वेगळे नियम का? हे सगळं घडतंय म्हणजे अजूनही कोणीतरी कराडवर वरदहस्त ठेवून आहे का? आणि हे खरंच असं असेल तर कराडवर असलेले गुन्हे कधीतरी सिद्ध होतील का? हे आणि असे कितीतरी प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत आणि या सर्व गोष्टींची चर्चा आज आपण आजच्या व्हिडिओतून करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santoshdeshmukh हत्या प्रकरणात मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेल्या आणि आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड याला मकोका न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आणि एक एक करत वाल्मिक कराडची खातिरदारी करणं काही संपतच नाहीये. सर्वात आधी वाल्मिक कराडच्या वकिलांनी कोर्टात एक मोठी मागणी केली होती. वाल्मिक कराडला स्लीप ॲपनियाचा आजार असल्यानं त्याला सीपॅप मशीन देण्याची मागणी वकिलाने केली होती आणि कोर्टानं सुद्धा याला लगेचच मान्यता दिली. त्यानंतर लगेचच वाल्मिक कराडच्या डोळ्याला संसर्ग झाल्याची माहिती समोर आली. मग बीड जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून उपचार सुरू करण्यात आले. त्याच्या डोळ्यात ड्रॉप टाकण्याची वेगळी व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. हे सगळं संपतं ना संपतं तर अचानक मध्यरात्री वाल्मिकच्या पोटातच दुखायला लागलं, ज्यामुळे त्याला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आणि मग लगेचच त्याची प्रकृती नाजूक असल्यानं त्याच्यावर ICU मध्ये उपचार सुरू आहेत अशी माहिती सुद्धा समोर आली. म्हणजे वाल्मिकला कोठडी सुनावण्यात येते काय आणि अचानक त्याच्या तब्येतीत बिघाड होतो काय? आधी स्लीप ॲपनियाचा आजार, मग डोळ्याला संसर्ग आणि आता पोटदुखी. बरं, हे एवढ्यावरच थांबलेलं नाहीये, तर जिल्हा रुग्णालयात दाखल करून सुद्धा तिथे स्वतंत्र अशी खोली असताना सुद्धा त्याच्यावर मिनी ICU असलेल्या सर्जिकल वॉर्डमध्ये उपचार सुरू असून त्याच्यावर सो कॉल्ड स्पेशल ट्रीटमेंट सुरू असल्याचं सुद्धा समजतंय. वाल्मिकला कोठडी झाल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा एक खळबळजनक दावा केला होता. बीड पोलीस स्टेशनमध्ये नवीन 5 पलंग मागवण्याच्या बातम्या आहेत. स्टाफसाठी नवीन पलंग मागवल्याचे प्रशासनानं स्पष्ट केलं असलं तरी आजच अचानक पलंग कसे मागवले असे अनेक प्रश्न आहेत, असं ट्विट आमदार रोहित पवार यांनी केलं होतं. आणि आताही जिल्हा रुग्णालयात ही कराडला VIP treatment मिळते. जिल्हा रुग्णालयात आजारी आरोपींवर उपचार करण्यासाठी स्वतंत्र कोठडी आहे, जिथे 4 बेड आहेत. पण शनिवारी दुपारी तिथे फक्त एकच आरोपी होता, 3 बेड रिकामे होते, तरी सुद्धा कराडला सर्जिकल वॉर्डमध्ये उपचारासाठी ठेवण्यात आलं होतं. अर्थात त्याला कारणही असणारच, कारण सर्जिकल वॉर्ड एकदम चकाचक असतं. या वॉर्डमध्ये 24 बेड आहेत. तिथे एका बाजूला कराडला ठेवलं होतं आणि त्याच्या आजूबाजूचे 11 जे बेड आहेत ते रिकामी होते. आता ते खरंच रिकामी होते की त्याच्यासाठी रिकामी करण्यात आले होते ते तिथे असल्यानांनाच माहीत.
असो, तर मुद्दा असा की खंडणी, खून, धमकावणं असे मोठे आरोप असलेल्याला अशी सो कॉल्ड VIP treatment मिळतेच कशी? आणि मिळते तर मिळते, यावर कोणतीही चौकशी केली जात नाही. याचा अर्थ आकाच्या डोक्यावर आधीपासूनच वरदहस्त असलेल्याचा हात अजूनही तसाच आहे का, ही शंका नाकारता येत नाही. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी एक ट्विट केलं होतं, ज्यात त्यांनी सुद्धा वाल्मिकला देण्यात येणाऱ्या या ट्रीटमेंटबद्दल आक्षेप घेतला होता. ते काय म्हणाले होते त्यांच्या ट्विटमध्ये ते पाहूया. ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवलं ते त्याची चौकशी करणार की सेवा? सरकारनं कराडवर कारवाई करण्याचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायची असेल तर ती गांभीर्यपूर्वक करावी. त्यामुळे या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आरोपीचे लाड पुरवण्याची ही सुरुवात आहे. हळूहळू टीव्ही, एसी, पंचतारांकित हॉटेलमधील जेवण सगळंच मिळेल, असंही वडेट्टीवार यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हटलं होतं. आता सर्वात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न असा की कराडवरचे गुन्हे सिद्ध होऊ शकतील का? कारण मी आधीच म्हटलं तसं की कराडच्या डोक्यावर आधीपासूनच असलेला वरदहस्त अजूनही आहे आणि म्हणूनच जर त्याला ही स्पेशल ट्रीटमेंट मिळते तर त्याच्यावर असलेल्या आरोपातून त्याची निर्दोष सुटका होणं पण कठीण दिसतंय. आणि तसं असेल तर आतापर्यंत जे सुरू आहे ते केवळ फॉर्मॅलिटी होती का, हाही प्रश्न आहे. कारण झोपलेल्याला जागा करता येतं, झोपलेल्याचं नाटक करण्याला नाही, हे आपल्या सर्वांनाच माहितीये. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिकला ठरवून VIP treatment दिली जाते का? त्याच्यावर अजूनही कोणाचा वरदहस्त आहे का? आणि जर हो तर तो कोणाचा? आणि या सर्व प्रकारामुळे वाल्मिकवर असलेले गुन्हे खरंच सिद्ध होऊ शकतील का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसंच अजून तुम्हाला कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.